नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा फडके प्रकाशन अध्यापन व बालमानसशास्त्र या विषयातील म्हणजेच टी ई टी पेपर एक आणि टी ई टी पेपर दोन यामध्ये महत्त्वाचे आपल्याला तीस प्रश्न असतात आणि हे तीस प्रश्नांपैकी आपल्याला तीस मार्क मिळवण्यासाठी फडके प्रकाशन या पुस्तकाचा महत्त्वाचा रेफर आपल्याला करणं आवश्यक आहे. त्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण फडके प्रकाशातले जे पुस्तक आहे त्या पुस्तकातून शॉर्ट आउट करून या ठिकाणी काढलेले आहेत. त्याचमुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, कारण की टी ई टी पेपर एक आणि दोन पात्र होण्यासाठी त्यांना या व्हिडिओचा नक्कीच सहाय्य आणि मदत होणार आहे. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी प्रश्नांना सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे, आधुनिक मानसशास्त्राचे जनक असं कोणाला म्हटलं जातं? पहा, मानसशास्त्राचं जनक कोणाला म्हटलं जातं तर ॲरिस्टॉटल हे आपल्याला माहीत आहे, परंतु प्रश्न काय आहे तर आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? पहा, त्याचं उत्तर ज्याला येईल त्याने कमेंट करून त्या ठिकाणी सांगायचं आहे. पाहूया आपण तुम्हाला तीस पैकी किती मार्क त्या ठिकाणी मिळत आहेत. पहा, आधुनिक मानसशास्त्राचे जनक, पहिला पर्याय आहे अरिस्टॉटल, दुसरा पर्याय आहे विल्यम जेम्स, तिसरा आहे फ्राईड आणि चौथा पर्याय आहे लेवी. चला झटपट पटापट उत्तर द्यायचे आहेत. आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोण? पहा, आधुनिक मानसशास्त्राचे जनक आहेत पर्याय क्रमांक दोन विल्यम जेम्स. कोण? William James. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पहा, आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोण? William James. त्यानंतर प्रश्न दुसरा, समान अंश उपपत्ती कोणी मांडली? पहा, समान अंश उपपत्ती कोणी मांडली? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक थॉर्नडाईक, पर्याय क्रमांक दोन अरिस्टॉटल, पर्याय क्रमांक तीन वुडवर्थ आणि पर्याय क्रमांक चार फ्राईड. पहा, समान अंश उपपत्ती कोणी मांडली? पहा, भरपूर साऱ्या उपपत्त्या आहेत आणि या उपपत्त्यामुळेच त्या ठिकाणी आपला फारसा गोंधळ त्या ठिकाणी मानसशास्त्र या विषयामध्ये होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याचा सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्या कानाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी ज्यावेळेस माहिती म्हणजे पडल आणि त्यावेळेस आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, ह्या उपपत्त्या अचूक सांगू शकतो. समान अंश उपपत्ती कोणी मांडली तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने समान अंश उपपत्ती मांडलेली आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, मिल्टनने पॅराडाईज लॉस्ट हे टिंबटिंब काव्य पाठांतरासाठी निवडले. पहा, इंग्रजी काव्य, फ्रेंच काव्य, जपान काव्य, ब्रिटिश काव्य. पहा, अशा पद्धतीचे प्रश्न देखील आपल्याला टी ई टी एक आणि दोन मध्ये विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे आपण सर्वांगाने या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला अभ्यास आपला पूर्ण करायचा आहे आणि त्याच्यासाठी हे सर्व प्रश्न आपले माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा प्रश्न आहे, मिल्टनने पॅराडाईज लॉस्ट हे टिंबटिंब काव्य पाठांतरासाठी निवडलं, कोणतं काव्य होतं? चला झटपट उत्तर द्यायचे आहेत.
पाहूया आपण तीस मध्ये तुम्हाला किती मार्क मिळत आहेत. पहा, खूप अवघड प्रश्न आपल्याला वाटतायत, परंतु आपण जर हे व्हिडिओ व्यवस्थित पाहिले तर तुमचे तीस पैकी तीस मार्क मिळण्यासाठी तुम्हाला नक्कीच सहाय्य होणार आहे. मिल्टनने पॅराडाईज लॉस्ट हे इंग्रजी काव्य, कोणतं? इंग्रजी, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर चला पुढचा प्रश्न, समान घटक उपपत्ती हे नामकरण टिंबटिंब यांनी केले. पहा, समान घटक उपपत्ती याचं नामकरण कुणी केलं हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न चौथा, पहा, थॉर्नडाईक, क्लाइन, वुडवर्थ आणि लेविन. नामकरण कुणी केलं तर वुडवर्थ या मानसशास्त्रज्ञाने त्या ठिकाणी समान घटक उपपत्ती याचं नामकरण केलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती टिंबटिंब यांनी विकसित केली. पहा, पर्याय आहेत थॉर्नडाईक, क्लाइन, जड आणि प्राईड फ्राईड. पहा, अध्ययन संक्रमणाची सामान्यकरण उपपत्ती कोणी त्या ठिकाणी विकसित केली? त्याचं उत्तर आहे जड. जड या मानसशास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती त्या ठिकाणी विकसित केलेली आहे. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, वाढ आणि विकास यासंबंधी संशोधन कोणी केले? पर्याय क्रमांक एक अर्नेस्ट जोन्स, जड, बॅगले, लेविन. पहा, वाढ आणि विकास यासंबंधी संशोधन केलेलं आहे अर्नेस्ट जोन्स या शास्त्रज्ञाने, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं अचूक उत्तर होणार आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, शैशवावस्थेचा कालावधी किती असतो? पहा, पर्याय आहे दोन वर्ष, सहा ते बारा वर्ष, बारा ते चौदा वर्ष, एक महिना ते दोन वर्ष. पहा, अत्यंत महत्त्वाचा आणि I M P I M P I M P आणि I am P प्रश्न, शैशवावस्थेचा कालावधी किती वर्षाचा असतो? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक महिना ते दोन वर्ष. काय? शैशवावस्थेचा कालावधी किती असतो? एक महिना ते दोन वर्ष. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न, किशोरावस्था सामान्यपणे किती वर्षापर्यंत असते? पहा, चार ते बारा वर्ष, सहा ते बारा वर्ष, बारा ते चौदा वर्ष, साठ वर्ष. पहा, किशोरावस्था किशोरावस्था कधी असते? तर पर्याय क्रमांक दोन, सहा ते बारा वर्ष. किशोरावस्था कधी असते? सहा ते बारा वर्ष. चला पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. झटपट उत्तर द्यायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उत्तर येत आहेत त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी उत्तर द्यायचे आहेत. प्रश्न नववा आहे, जन्मपूर्व अवस्था ही साधारणपणे टिंबटिंब दिवसाची असते. पहा, जन्मपूर्व अवस्था महत्वाचा प्रश्न आणि या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर कोण देते पाहूया. जन्मपूर्व अवस्था ही साधारणपणे टिंबटिंब दिवसाची असते. पहा, नववा प्रश्न आहे, या नवव्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. पहा, या नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. ओके, चला दहावा प्रश्न आहे, माणसाच्या बाबतीत रंगसूत्रांची संख्या किती असते? पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फसवा प्रश्न त्या ठिकाणी आहे. माणसाच्या बाबतीत रंगसूत्रांची संख्या किती असते? पर्याय एक तेवीस, अठ्ठेचाळीस, चोवीस आणि शेहेचाळीस. बरेचसे विद्यार्थी तेवीस दे या ठिकाणी उत्तर करतात, परंतु रंगसूत्रांची संख्या किती आहे? शेहेचाळीस आहे. किती? शेहेचाळीस. जोड्या जर विचारल्या तर तेवीस होतील. पहा, माणसाच्या बाबतीत रंगसूत्रांच्या जोड्या किती हा प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर तेवीस द्यायचं, परंतु संख्या जर विचारली तर शेहेचाळीस म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, शालेय प्रवेश ही टिंबटिंब अवस्थेतील सर्वात महत्त्वाची घटना मानली जाते. पहा, आता शालेय प्रवेश आपण कधी घेतो मुलांचा? कुमारावस्थेमध्ये, किशोरावस्थेमध्ये, बाल्यावस्थेमध्ये की प्रौढावस्थेमध्ये? पहा, बाल्यावस्थेमध्ये नाही, प्रौढावस्थेमध्ये देखील नाही, बरोबर. मग आता दोनच त्या ठिकाणी पर्याय आपण पाहायचे, कुमारावस्था आणि किशोरावस्था, बरोबर. आता कुमारावस्थेचा कालावधी आपल्याला माहिती आहे बारा ते एकवीस वर्ष हा कुमारावस्थेचा कालावधी आहे, म्हणजे कुमारावस्था देखील नाही. आणि किशोरावस्था काय आहे? किशोरावस्था सहा ते बारा वर्ष, म्हणजे सहाव्या वर्षी आपण काय करतो, मुलांना शाळेत घालतो. म्हणून शाळा प्रवेश ही टिंबटिंब अवस्थेतील सर्वात महत्त्वाची घटना मानली जाते, तर किशोरावस्थेतील महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कुमारावस्थेचा कालावधी किती वर्षाचा असतो? पहा, वरतीच मी तुम्हाला सांगितलं कुमारावस्थेचा कालावधी किती वर्षाचा असतो. चला सांगा झटपट बारावा प्रश्न, कुमारावस्थेचा कालावधी किती वर्षाचा असतो? पहा, उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा ते एकवीस वर्षाचा. किती? बारा ते एकवीस वर्षाचा कुमारावस्थेचा कालावधी असतो. पहा, त्यानंतर शिक्षकांनी केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होईल ही व्याख्या कोणाची आहे? पहा, तेरावा प्रश्न आहे की शिक्षकांनी केलेली केलेल्या कृती म्हणजे अध्यापन अशी व्याख्या कोणी केली? गेज, लेविन, शेफलर आणि डंकन. पहा, त्याचं उत्तर आहे तेराव्या प्रश्नाचं शेफलर. काय उत्तर आहे? शेफलर. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, पहा, पर्सोना म्हणजे काय? पहा, मानसशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण I am P म्हटलं तरी चालेल. पर्सोना म्हणजे काय कोण सांगतंय? चला, नोकरी, धंदा, मास्क आणि धारणा. पर्सोना याचं उत्तर झटपट सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. पाहूया किती जणांना याचं उत्तर अचूक सांगता येते. पर्सोना म्हणजे काय? पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मास्क. काय? पर्सोना म्हणजे मास्क. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, अध्यापन प्रतिमानाचे जनक कोण होते? पहा, अध्यापन प्रतिमान, जी अध्यापनाची प्रतिमानं सांगितली त्या प्रतिमानाचे जनक कोण आहेत? Thorndike, Aristotle, Judd, Bruce Joyce. पहा, अध्यापन प्रतिमानाचे जनक आहेत ब्रूस जॉईस. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, उद्गामन प्रतिमानाचे आधारभूत उपपत्तिकार कोण? पहा, सोळावा प्रश्न, उद्गमन प्रतिमानाचे आधारभूत उपपत्तिकार कोण? जीन पियाजे, जेरी लुक्स, हिल्डा टाबा आणि फ्राईड. पहा, उद्मा उद्गामन प्रतिमानाचा आधारभूत उपपत्तिकार आहेत हिल्डा टाबा, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, संकल्पना प्राप्ती प्रतिमान निर्माते कोण? संकल्पना प्राप्ती प्रतिमान, चला झटपट सांगा, संकल्पना प्राप्ती प्रतिमान यांचे निर्माते कोण आहेत? पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ब्रुनर. कोण? ब्रुनर. संकल्पना प्राप्ती प्रतिमान निर्माते कोण आहेत? ब्रुनर आहेत. पहा, चला पुढचा प्रश्न, अठरावा प्रश्न वाचा सर्वांनी. आठ अठरावा प्रश्न काय आहे? बोधात्मक विकास प्रतिमान उद्गाता कोणास म्हटले जाते? पहा, म्हणजे हे प्रतिमान आहेत, हे प्रतिमान खूप महत्वाचे आहेत. या प्रतिमानावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार आहे, त्याच्यामुळे हे सर्व प्रतिमान आपण लक्षात ठेवायचे आहेत, म्हणजे आहेत म्हणजे आहेत, ते पाठच करायचे आहेत. बोधात्मक विकास प्रतिमान उद्गाता कोणास म्हटले जाते? अठरावा प्रश्न आहे. पहा, त्याचे पर्याय आहेत जीन पियाजे, गेज, रॉजर आणि हंट. त्याचं उत्तर आहे बोधात्मक विकास प्रतिमान उद्गाता कोण? जीन पियाजे. पर्याय क्रमांक एक जीन पियाजे. चला एकोणीसावा प्रश्न, पुच्छा पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान कोणी विकसित केले? पहा, पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान कोणी विकसित केलं? पर्याय क्रमांक एक आहे बुकॉक, पर्याय क्रमांक दोन आहे रिचर्ड सचमन, पर्याय क्रमांक तीन डेव्हिड आणि पर्याय क्रमांक चार मन. पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान कोणी विकसित केलंय? तर रिचर्ड सचमन. रिचर्ड सचमन म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर होणार आहे. चला लगेच पुढचा प्रश्न पाहूया. स्मृती प्रति स्मृती प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? रॉजर सचमन, जेरी लुकस आणि फ्राईड. पहा, स्मृती प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? विसावा प्रश्न, त्याचं उत्तर आहे पहा जेरी लुकस. कोण? जेरी लुकस. पहा, प्रश्न अवघड आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित पाहायचं आहे, व्यवस्थित त्याचं उत्तर काय आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. जीवनशास्त्रीय पुच्छा प्रतिमान निर्माता कोण? पहा, जीवनशास्त्रीय पृच्छा प्रतिमान निर्माता कोण आहेत? पर्याय क्रमांक एक आहे पहा जोसेफ शॉप, फ्राईड, स्किनर आणि बुकॉक. त्याचं उत्तर आहे जोसेफ शॉप. म्हणजे जीवशास्त्रीय पृच्छा प्रतिमान कोणाचं आहे? जोसेफ शॉप यांचं आहे. त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे, अनिर्देशित अध्यापन प्रतिमान कोणी विकसित केले? David Hunt, Carl Rogers, Jerry Lucas आणि मॉर्गन. अनिर्देशित अध्यापन प्रतिमान कोणी विकसित केलं? चला सांगा, अनिर्देशित अध्यापन प्रतिमान कोणी विकसित केलं? आपण पाहूया कोणाला सांगता येतंय याचं उत्तर. अनिर्देशित अध्यापन प्रतिमान कोणी विकसित केलं? त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन कार्ल रॉजर्स. कोणी? कार्ल रॉजर्स. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, तेवीसवा प्रश्न काय आहे? सर्जनात्मक प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत?
पहा, तेवीसवा प्रश्न, सर्जनात्मक प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे हंट, मॉर्गन, फ्राईड आणि विल्यम गार्डनर. पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विल्यम गार्डनर. त्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे, जाणीव जागृती प्रतिमान कोणी तयार केले? जाणीव जागृती प्रतिमान कोणी तयार केलं? पर्याय क्रमांक एक जॉर्ज ब्राऊन व विल्यम शू, पर्याय क्रमांक दोन हंट, पर्याय क्रमांक तीन मॉर्गन आणि पर्याय क्रमांक चार फ्राईड. जाणीव जागृती प्रतिमान पहा, महत्वाचं मोस्ट I am P प्रश्न आहे. पहा, जाणीव जागृती प्रतिमान कोणी तयार केलं? त्याचं उत्तर आहे जॉर्ज ब्राऊन व विल्यम शू यांनी जाणीव जागृती प्रतिमान तयार केलेलं आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आहे, संकल संकलनात्मक प्रणाली प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहे? पहा, संकल्पनात्मक प्रणाली प्रतिमान याचे आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? पर्याय क्रमांक एक सचमन, पर्याय क्रमांक दोन हंट, पर्याय क्रमांक तीन रॉजर आणि पर्याय क्रमांक तीन लुकर्स. त्याचं उत्तर आहे हंट. पहा, संकल्पनात्मक प्रणाली प्रतिमानाचे आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? हंट आहेत. पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न. आपण फडके प्रकाशांचं जे पुस्तक आहे ज्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न टी ए टी एक आणि दोन मध्ये विचारले जातात, या पुस्तकातील पॉइंट त्या ठिकाणी आपण म्हणजे त्या पुस्तकांचा आधार घेऊन हे सर्व प्रश्न तयार केलेले आहेत. त्याच्यामुळे अत्यंत वस्तुनिष्ठ आणि अचूक असे प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. जर या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला, पुढचा प्रश्न आहे, वर्गसभा प्रतिमान कोणी तयार केले? वर्गसभा प्रतिमान कोणी तयार केले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विल्यम ग्लोसर यांनी वर्गसभा प्रतिमान तयार केलं, विल्यम ग्लोसर. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न आहे, प्रयोगशाळा पद्धती प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? प्रयोगशाळा पद्धती प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण आहेत? सत्तावीसवा प्रश्न, त्याचं उत्तर आहे बेथल व माइन, म्हणजे पर्याय क्रमांक एक बेथल व माइन हे प्रयोगशाळा पद्धती प्रतिमानाचे आधारभूत उपपत्तिकार आहेत. चला, आता शेवटचे तीन प्रश्न राहिलेले आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी तीस प्रश्नांची मालिका आपली या ठिकाणी संपणार आहे. चला पाहूया तुम्हाला किती मार्क त्या ठिकाणी पडू शकतायत. अठ्ठावीसवा प्रश्न आहे, सामाजिक अभिरूपता प्रतिमान कोणाचे आहे? पहा, अठ्ठावीसवा प्रश्न, सामाजिक अभिरूपता प्रतिमान कोणाचे आहे? त्याचं उत्तर आहे पहा सरीन बुकॉक यांचं सामाजिक अभिरूपता प्रतिमान आहे, सरीन बुकॉक. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, आत्मनियंत्रण प्रतिमान कोणी शोधले? पहा, आत्मनियंत्रण प्रतिमान कोणी शोधले? त्याचं उत्तर आहे स्किनर, पर्याय क्रमांक दोन. आत्मनियंत्रण प्रतिमान कोणी शोधलं? स्किनर. त्यानंतर तिसावा प्रश्न आहे, प्रशिक्षण प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार कोण? प्रशिक्षण प्रतिमान आधारभूत उपपत्तिकार आहेत रॉबर्ट गॅनी, रॉबर्ट गॅनी. अशा पद्धतीने आपण आज हे तीस प्रश्न आणि अत्यंत महत्त्वपूर्ण तीस प्रश्न मानसशास्त्र या विषयाचे पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीचे मानसशास्त्र विषयाचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या V P N Guru या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. नक्कीच हे सर्व मानसशास्त्रामध्ये आपल्याला तीसपैकी तीस मार्क मिळवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत. त्याच्यामुळे नक्कीच सर्व व्हिडिओ आणि त्यातील जे प्रश्न आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये तीस तीस प्रश्न आपण दिलेले आहेत. असे सहा व्हिडिओ या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. नक्कीच सावित्रिक अठरा म्हणजे एकशे ऐंशी प्रश्न, हे एकशे ऐंशी प्रश्न तुम्हाला तीस पैकी तीस मार्क मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.